बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे राहिलेले काम, माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करा, असा संदेश महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा तुमचे आमचे सर्वांचे उद्धारक तथा सर्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर BR Ambedkar यांनी तुम्हा आम्हाला संदेश दिला होता की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझं राहिलेलं अपूर्ण काम पूर्ण करा. हा आपल्याला संदेश दिला होता त्यांनी बरेच वर्षापूर्वी. कारण का तर त्यांना माहीत होतं, जर माझं अपूर्ण राहिलेलं काम यांनी पूर्ण नाही केलं तर मात्र ही उच्चवर्णीय समाज यांच्यावर पुन्हा गुलामीची वेळ आणेल आणि पुन्हा हे गुलाम होतील. म्हणून तुम्हा आम्हाला संदेश दिला होता त्यांनी की माझ्या नावाचा उदो उदो करण्यापेक्षा माझ्या जे अपूर्ण काम राहिलं ते पूर्ण करा, म्हणजेच शासनकर्ती जमात बना. म्हणून त्यांनी सांगितलं, एका ठिकाणी म्हणलं होतं, जा आणि तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला उद्याचे शासनकर्ती जमात बनायचं आहे. एवढंच नाही तर त्यांनी पुन्हा हे पण सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे पण सांगितलं होतं. आणि का आपण सांगितलं होतं आणि का सांगितलं होतं, कारण आपण जर शिकलो, संघटित झालो आणि संघर्ष जर केला अन्यायाविरुद्ध तर आपलं पूर्ण ध्येय आहे ते ध्येय पूर्ण होईल. म्हणून त्यांनी तुम्हाला सांगितलं. परंतु आजकाल असं होत नाही. आपण संघटित न राहिल्यामुळं आपापल्यात हे होतात आणि वाद होतात आणि आपलं आजसुद्धा हे उच्चवर्णीय पक्षावाले, उच्चवर्णीय हे जाती धर्माचे लोक आपला फायदा घेतात. उदाहरणार्थ त्यांनी प्रत्येक क्षेत्रात खाजगीकरण आणलं, शाळा ह्या खाजगीकरण केल्या, नोकऱ्या खाजगी केल्या, कारण त्या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार यांचेच नातलग लागतील आणि आपल्या जे बहुजन वर्गातील समाज हे मागच राहील. असं होऊ नये यासाठी आपल्याला फक्त एकच करावं लागेल. बाबाने आपला संदेश दिला होता की जा आणि तुमच्या भीतीवर लिहून ठेवा की तुम्हाला उद्याचे शासन किती जमात बनायचं आहे, हे करावं लागेल. आणि म्हणजेच प्रत्येक समाजातील माणसांना शिकावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि त्यांच्या संघर्षसुद्धा करावं लागेल. हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरचं सर्व ऐकावं लागेल, तेव्हाच त्यांचं स्वप्न साकार होईल बांधवांनो. म्हणून तुम्हाला माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की त्यांची जयंती नाचून साजरी न करता वाचून साजरी करा आणि संघटित व्हा आणि त्यांचं जे अधुरं काम राहिलं ते पूर्ण करा. एवढंच ठिकाणी सांगत बांधवांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं काम असेल त्यांना तो शेअर करा आणि तो लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत जातील. एवढं ठिकाणी सांगितल्याबद्दल धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.